चरैवेती चरैवेती यही तो मंत्र है अपना, नहीं रुकना नहीं थकना, सतत चलना सतत चलना, यही तो मंत्र है अपना, शुभंकर मंत्र है अपना. चरैवेती चरैवेती यही तो मंत्र है अपना. 25 सप्टेंबर 1925 पासून म्हणजे स्वातंत्र्यपूर्व 23 वर्षापासून राष्ट्रसेवा प्रथम, राष्ट्रहित प्रथम या संस्काराने प्रेरित होऊन अथकपणे कार्यरत असणाऱ्या, विविध क्षेत्रामध्ये देशहिताची जोपासना करणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आज विजयादशमीच्या दिवशी 100 वर्ष पूर्ण होत आहेत. हा शतपूर्तीचा उत्सव साजरा करत असताना परमपवित्र भगव्या ध्वजाला प्रणाम करून या संघाच्या सेवा कार्यामध्ये कमी अधिक प्रमाणात समर्पित प्रत्येक स्वयंसेवक बंधूला अभिवादन करत भारत मातेच्या चरणी नतमस्तक होऊन सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा देत मनपूर्वक हार्दिक स्वागत आपल्या कृष्णाथडीचा सवंगडी या यूट्यूब चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. समर्थ सायम शाखा वयगावच्या माध्यमातून 40 वर्षाहून अधिक कालावधीपासून वयगाव गावाला संघ परिचय आहे आणि समर्थ सायम शाखा वयगावच्या माध्यमातून सेवा कार्यही सुरू आहेत. आज शतपूर्तीचा उत्सव साजरा करताना गणेशवाडी दह्याटपासून विठ्ठल रुक्मिणी मंदिर वयगावपर्यंत पथसंचलन आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे शस्त्रपूजन उत्सव घेऊन आम्ही समर्थ सायम शाखेच्या स्वयंसेवकांनी शतपूर्तीचा उत्सव आज साजरा केला. यानंतर विजयादशमीच्या पारंपरिक सणाला यावर्षी आणखी एका नाविन्यपूर्ण उपक्रमाची जोड दिली, ज्याची दृश्ये आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. या आधीच्या व्हिडिओमधून आपण जन्नी मातेला भेट देण्याकरता गेलेल्या पालखीची शिवारफेरी पाहिली आहेच. याच पालखीची भेट विजयादशमीच्या दिवशी वेताळबाबांच्या स्थळाला देखील परंपरेने होत असते. ग्रामस्थही वेताळबाबांच्या स्थळाला सोनं म्हणजेच आपली शमीची पानं ही वाहून मग रामराम करण्याकरता भैरवनाथ मंदिर परिसरामध्ये जात असतात. त्याच परंपरेचं पालन करत आम्ही यंदाही सर्वप्रथम गुरुदेव दत्तात्रय, त्यानंतर वेताळबाबांना सोने वाहून प्रदक्षिणा मारून मग ग्रामदैवत आणि सकळ भक्तगणांचा कैवारी असणाऱ्या श्री काळभैरवनाथ, त्यानंतर बजरंगबली हनुमंतराया आणि शेवटी श्री विठ्ठल रुक्मिणी यांना सोने वाहून मनोभावे नमस्कार केला. सर्व देव दैवतांना सोनं वाहून नमस्कार केल्यानंतर यंदा नव्यानेच एक अनोखा आणि अभिमानास्पद उपक्रम आम्ही वयगावकरांनी राबवला. सैन्य दलात कर्तव्य बजावत असणाऱ्या शैलेश वाडकर, तेजस वाडकर, प्रसाद धनावडे, अमोल वाडकर या फौजी बांधवांचे स्क्रीनिंगद्वारे केलेल्या औक्षणासोबतच सैन्यदलातून निवृत्त सुभेदार श्री महादेव गेनोबा वाडकर, त्याचबरोबर वायुसेनेतून निवृत्त श्री नारायण दादा वाडकर यांचंही औक्षण करण्यात आलं. सर्व फौजी बांधवांना विजयादशमीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. राष्ट्रगीत गायन करून सर्व ग्रामस्थ आणि माता भगिनींकडून त्यांना सलामी देण्यात आली आणि गावातील विजयादशमीच्या उत्सवाचा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे का होईना पण या फौजी बांधवांना अविभाज्य घटक बनवण्यात आले. खरोखर हे क्षण म्हणजे विजयादशमीच्या निमित्तानं आम्ही वयगावकरांनी लुटलेलं किंवा वाटलेलं खरंखुरं सोनंच होय. हा नाविन्यपूर्ण उपक्रम पंचायत समिती वाईचे गटविकास अधिकारी श्री विजयकुमार परीट सर यांच्या सौभाग्यवती रुपाली परीट मॅडम यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आला आणि त्यांनीही या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावली. त्यामुळे ग्रामस्थांकडून त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत.
राष्ट्रगीत शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की भारत माता की जय जवान, जय जवान, वंदे वंदे
जय. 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 जय किसान, जय किसान, मातरम, मातरम.
आता सलामी. एक साथ सलामी देंगे, सलामी दो, हाथ नीचे.
आणि या कार्यक्रमानंतर रंगला शरीर पिळवटून दमछाक उडवणारा, वयगावचे भूषण मानला जाणारा पारंपरिक लेझिम डाव.
गॅप पडतोय, गॅप पडतोय. गॅप पडतोय.
या लेझिम डावानंतर सर्व आबालवृद्ध ग्रामस्थांचे भव्य रिंगण करून राम राम म्हणत एकमेकांना बंधुप्रेमाने आलिंगन देत विजयादशमीच्या मंगल पर्वावर शुभेच्छा देत हा रामरामाचा उत्सव सर्व वयगावकरांनी साजरा केला. त्यानंतर सर्व माता भगिनींना घरोघरी जाऊन शुभेच्छा दिल्या आणि हा दिवस साजरा केला. मित्रांनो, आम्ही साजरी केलेली विजयादशमी आणि या विजयादशमीच्या निमित्ताने राबवलेले विविध उपक्रम आपणाला कसे वाटले हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.